हॅलो फ्रेंड्स, आज आपण उरलेल्या चपात्यांपासून एक नाश्ता बनवणार आहेत. हा नाश्ता घरामध्ये सगळ्यांनाच आवडेल आणि चपात्यांचा वापर पण होईल. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये चपात्यांचे तुकडे करून घालायचे आहेत. तर चपात्यांचे असे मी तुकडे केलेले आहे आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. तर सगळ्याच चपात्यांचे तुकडे मी ह्याप्रमाणे करून घेणार आहेत. आता आपले चपात्यांचे तुकडे तयार झालेले आहेत. आता मिक्सरचं झाकण लावून त्यांना आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर आपल्याला चपात्या ह्याप्रमाणे बारीक करून घ्यायच्या आहे. मोठे तुकडे अजिबात राहिले पाहिजे नाही. आपल्याला असा कुस्कुरा करून घ्यायचा आहे. आता हा कुस्कुरा एका डिशमध्ये काढून घेते आहे. तर ह्या कुस्कुऱ्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची. तर हळद इथे मी अर्धा चमचा घेतलेली आहे. हळद घातल्यानंतर लाल मिरची घालूया. तर लाल मिरची आपल्याला इथे 1.5 चमचा घालायची आहे. थोडंसं तिखटच हा नाश्ता छान लागतो. मिरची घातल्यानंतर थोडीशी साखर घालायची आहे. आता सगळे मसाले घातल्यानंतर कुस्कुऱ्याला आपण असा छान मिक्स करून घ्यायचा आहे. कुस्कुरा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता कढईमध्ये तेल गरम केलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा राई घालायची आहे. राईला आपण छान फुटून द्यायची आहे. तर राई आता आपली चांगली फुटलेली आहे. ह्याच्यामध्ये लसणीच्या पाकळ्या चिरून घातलेल्या आहे. लसूण चेचून घातला तरी चालतो. कढीपत्त्याचे पानं, एक हिरवी मिरची, हिंग आणि बारीक चिरलेला कांदा आपल्याला तेलामध्ये घालायचा आहे. तर कांदा घातल्यानंतर कांद्याला आपण छान परतून घ्यायचा आहे. कांदा साधारण एक मी 2 ते 3 मिनटं चांगला परतून घेणार आहे. तर कांदा इथे आता आपला चांगला लाल झालेला आहे. कांदा छान परतला की ह्याच्यामध्ये आपण जो कुस्कुरा करून घेतला आहे चपात्यांचा तो घालायचा आहे. तर ही एकदम सोपी रेसिपी आहे आणि खायला पण खूप छान लागते आणि उरलेल्या चपात्यांचा वापर पण केला जातो. तर चपातीचा कुस्कुरा फोडणीमध्ये घातल्यानंतर कुस्कुऱ्याला आपण फोडणीसंग छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सगळी फोडणी कुस्कुऱ्याला व्यवस्थित लागल्या जाते. तर ह्याला आपण चपातीचा कुस्कुरा किंवा फोडणीची चपाती असंही म्हणू शकतो. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आणखीन एक वेळा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या इथे उरलेल्या चपात्यांचा असा वापर करता का किंवा मग असा चिवडा बनवता? जर बनवत असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुमच्या इथे हा चिवडा कसा बनवला जातो ते पण कळवा. चपातीच्या चिवड्याला मी डाळिंबाचे दाणे आणि कोथिंबीरने गार्निश केलेला आहे. तर तुम्हाला माझी उरलेल्या चपात्यांची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.